Hi friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी मॉर्निंगची रुटीन. तर सकाळी मी दक्षूची टिफिनची तयारी करत होते आणि टिफिनसाठी मी आज कोथमीरच्या दशमा बनवणार आहे. तर तुम्ही दशमीला काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. गुजरातीमध्ये थेपले म्हटले जातात, कोथमीरचे थेपले, मेथीचे थेपले. तर तुम्ही काय म्हणता? आम्ही दशम्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. तर त्याच्यासाठी मी तिखट थोडं कमी टाकते आणि सकाळी आमच्या दोघांचा स्वयंपाक असतो, ते टिफिन वगैरे काही घेऊन जात नाही, म्हणून मग मी त्याच्यासोबतच माझं बनवून घेते, म्हणजे एक वेळाचं किचन क्लीन होतं. तर मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे. याच्यात मी गव्हाचं पीठ आणि बेसनाचं पीठ मी मिक्स केलेलं आहे. आणि कसं आहे की त्याला भाजी पोळी दिली तर तो व्यवस्थित खाऊन येत नाही. असे थेपले वगैरे मी बनवून दिले की तो छान असं खाऊन येतो, म्हणजे रोल करून मी ठेवते त्याच्या टिफिनमध्ये, तर तो खाऊन येतो. त्याला भाजी पोळी दिली तर तो नुसती पोळी पोळी खाऊन येतो आणि भाजी तशीच राहू देतो डब्यात. मला खूप वेळेस असा अनुभव आलेला आहे. म्हणून मग मी संध्याकाळी त्याला माझ्या हाताने बसवून भाजी पोळी खाऊ घालते आणि टिफिनमध्ये मी त्याला थेपले म्हणजेच दशमी, कोथमीरची दशमी, मेथीची दशमी आणि मी आलूचे पराठे असंच त्याला बनवून देते की त्याला इझिली खाता येईल म्हणून. कारण की पोरं भाजी खाऊनच येत नाही आणि ते वाया जातं. उगाच हे करायपेक्षा तुम्ही पण असं करू शकता की तुमच्या मुलांना भाजी नाही द्यायची, त्याच्यात ऐवजी तुम्ही कोबीचे पराठे करू शकता, आलूचे तर करतातच, फ्लावरचे सुद्धा आता पराठे करायला लागले आहेत लोकं. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या भाज्यांचे मुलांना पराठे करून देत जा. तर मी असं पीठ वगैरे मळून घेतलं आणि माझ्यासाठी मी सकाळी बॉईल केलेलं पाणी पिते आणि मी माझं पण काम चालू ठेवते त्याच्यासोबत, कारण की थोडं लवकर उठते तर मी माझं सगळं काम झालं का मग त्याला उठवते, नाहीतर तो मला काम करू देत नाही. तर मग मी सकाळी पहिले उठली की बॉईल केलेलं पाणीच पिते, गरम पाणी पिते मी. आणि मग त्याच्यानंतर मग मी आपलं जिंजर पाणी, अद्रकचं पाणी, ज्यांना ॲसिडिटी वगैरेचा काही प्रॉब्लेम होत असेल, अजीर्ण होत असेल तर ते त्यांनी नक्की उठल्यावर म्हणजे काही न खायचं त्याच्या पहिलेच अद्रकचं पाणी प्यायचं आणि खूप छान असं असतं, ॲसिडिटी वगैरे काहीच होत नाही. तर मी त्याच्यानंतर मग अद्रकचं पाणी, हे बघा मी अद्रक आता खिसत होते आणि अद्रकचं पाणी पिते. आणि याच्यानंतर मग मी लास्टमध्ये थर्ड माझं बीटरूट ज्यूस, ज्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते मी कसं बनवते तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप छान आहे आपल्या स्किनसाठी, केसांसाठी. तर त्याचे मी खूप छान असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. तर माझं जिंजर पाणी पण झालेलं होतं. त्याच्यानंतर मग मी दशम्या चालू करायला घेतल्या, गॅस चालू केला आणि मग मी दशमा बनवत होते. तोपर्यंत मी दक्षला आवाज देत होते, दक्ष उठ उठ उठ, पण तो लवकर उठतच नाही. मला माहिती की त्याच्या वेळोवेळे मला 1 तास पहिले त्याला आवाज द्यावा लागतो, त्याच्यानंतर तो अर्धा तासाने उठतो, ते पण मला जबरदस्ती उठवावं लागतं. आता थंडी खूप आहे म्हणून मुलं पण कंटाळा करतात, आपल्यासारख्यालाच खूप झोप लागते, पण त्याचा टाईमच 8-8:30चा आहे, तर माझ्याकडे ऑप्शन नाही आहे की त्याला मला लवकरच उठवावं लागतं. आणि तुम्ही दशम्या कशा करता मला नक्की कमेंट करून सांगा. मी असे छोटे छोटे पहिले 2 चाळे करून घेते, त्याला तेल आणि थोडंसं पीठ लावायचं, तर हे नरम नरम राहता, अशा कडक होत नाही. टिफिनमध्ये जरी दिला तरी त्याला खायला नरम लागते. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. तर पोरं कसं आत्ता तो 11:30-12ला खाईलच. मी 8 म्हणजे मग मी 7-7:30चंच बनवून ठेवते. त्याची स्कूल तो 8-8:30ला जातो म्हणून मी लवकर बनवून ठेवते. त्याच्यामुळे मग मी असं काही बनवते की त्याला खायला म्हणजे व्यवस्थित खाता येईल स्कूलमध्ये. तर मी सगळं किचन क्लीन करून घेतलं, त्याचा टिफिन पण मी पॅक केला, त्याला मी दूध दिलं. दक्ष इथं उठलेला होता, त्याच्यासाठी मी दूध थंड करायला ठेवलं आणि मग तो मला म्हटला की मम्मा मला दूध बिस्किट खायचं आहे. इथं मी घर क्लीन करून घेतलं. सकाळ राहिली म्हटले आपली खूप गडबड असते. इथं मी त्याचा टिफिन पॅक केला आणि त्याला पपई, पेरू आणि जे मी थेपले बनवले होते, इथं तो ड्रॉइंग करत होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.